नमस्कार मित्रांनो, मान निलेश मुकणे, जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमधून स्वागत आहे. तर आज आम्ही बाहेर आनाव कामाला आणि घरापासून चाळीस किलोमीटर दूर आनाव आणि लोखंडी पाईप अ, वर डोंगरामा लावलात, खालून वर डोंगरात लावलात, रानात लावलात. तर त्या कामासाठी आम्ही आलेलो आहोत. तर यो व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे हेरा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. तर चला, तुम्हाला मोरला व्हिडिओ दाखवता. मित्रांनो, ही जी पाईपलाईन कर्ज ही डोंगरात कडाला पाणी हा, ती पाणी खाली टाकीमा आणूला आणि टाकीतून मग ती खाल गावामा जाणार. वर डोंगरात कडा मोठा हा, ते कडाला ती पाणी हा आणि ती ती खाल आणज. हे राय जी I pipe हात लोखंडी आणि अडीचशे नग हात ते आणि एक पाईपानं वजन तीस किलो हा आणि वीस फूट लांब हात आणि हे अ, अडीचशे नग हात ते रस्ता उठून वर डोंगरात लावला हात. यारा यो आमन्यामा एक खतरनाक माणूस हा, तो दोन दोन पाईप ले पण आणि यात नाही हे नालायक मा गडी हाती एक एकच पाईप लेत.
आणि आमच्या तिची आता पॉवर नाही.
एक एकच पाईप लावायचा कर.
कटर द्या एक कटर नाही ते डोंगर पण दाखव मग कसं डोंगर.
या यारा यो यो खतरनाक माणूस हा, दोन पाईपले
है ना?
आणि यो पण खतरनाक माणूस हा, यो पण दोन पाईपले.
चल, चल, चल.
ह्याला टोटल अडीचशे पाईप आहात, दीड इंची आणि लांबीला वीस वीस फूट. हे उठा उठा. हेरा हिसा उपली उपल लागत.
कटर किती झाली? जरा खा माणसात पाय भरतात.
हेरा यो गडी भंगना दोन दोन लिहिता, मग तो भंगना तो आता एकच लिहे. आणि हेरा हे सगळा एक एक लिहित, एक एक म्हणजे एक पाईप तीस किलो ना पाईप हा आणि तीस किलो ना हा परत वर डोंगर पण चढवला हा. हेरा
तीन तीन लेता आता एक.
आ- अमित निघना, रोहितनी पण लिहिदा आणि केशा पण लिहे. हेरा चालणार आता माझ मांगा राहणार, मग आपण जाता हा. हेरा यो केशा किसा पाईपलाईन चालवतो.
हेरा मित्रांनो, कामगार किसा पाईप लिन येत वरते भंगनात शाप भंगनात. हेरा <laughs> हेरा <laughs>
घाट बसवला हे आम्हाला. पैसा कमवते. जीवावर आहे, जीवावर.
पैसा कमवला म्हणजे काय काय मेहनत करू लाग. हेरा आम्ही हुसत हुसत पाईप लिन चाल, पण तो हुस नाही मित्रांनो, रड. पण आपल्याला व्हिडिओ मग तो आपल्या आपल्याला खुश करण्यासाठी तो हुस.
अरे.
पण हेरा वर चढ हा, वर डोंगर हा आणि डोंगरावर पाईप लावला हात आणि हेरा हिचा खाल उंच खाल खो खोलवर दही हा. हेरा खाल ते हेरा तो मित्रांनो ते तुम्हाला घर दिसावा, ते घरापासून आणूल हात वर आणि सा हेरा वर डोंगरामा लावला हात. हेरा ऐसा उंचावर लावला हात डोंगरामा, ऐसा वर जंगल हा मित्रांनो. हेरा मित्रांनो पाईप लिहिन डोंगरामा चाला, बाकी गडी मोहरं घ्यात मांगाराना. आणि यो तीस किलो ना पाईप हा तो वर डोंगरात लिहिन चाला वर रानात. हेरा मित्रांनो दुपारने जेवणाने जेवण तयार हिलेला दुपारना. आणि हेरा ते एक टोप भात शिजवलेला आणि हेरा कांजी पण केलेला हा, डाळ आणि बटाटा मसूर डाळ. आणि हेरा तिकडं वाडी ठेवलेला टोपमा जेवण कमी जास्त शिजेल नाही त्यामुळं ता ताटात काढी ठेवलेला. आणि वडा जेवण शिजवलेला, अजून जेवणाला सुट्टी करेल नाही, जेवण तयारी ना दुपारनं. रा रोहित जेवलं बिसना, जिकडं तिकडं रानूमाळ जेवलं बिसनात, मग आपण जेवलं बिसा आता. हेरा इकडे खाल्ली बाजू हा आणि खालून आम्ही पाईप आणलेला वर. हेरा येट पाण्याने टाकी हा आणि हे पाण्याने टाकीपासून हेरा ऐसा वर हे जो पाईप गेलेला तुम्हाला दिसावा, हे ऐसा वर गेलेला हा डोंगरात तिकडं. हेरा वरती रान तुम्हाला दिसावा, हे रानात तो पाईप गेलेला, जुना जुना पाईप हा तो वर गेलेला. आणि हेरा हे नवीन आम्ही पाईप आणि टाकात. हेरा ऐसा हे नवीन पाईप आम्ही आणि टाकात. ते हे पाईप हे टाकीपासून इसा हातरत हातरत हे जुनी लाईन आहे, जुनी लाईन बरोबर हातरत हातरत इसा हेरा ऐसा वर रान दिसत ते रानामा लावला.
दुपारने दोन वाजण्यात तरीसुद्धा आमना काम चालू हा आणि जेवणाव आताच आणि लगेच आता काम चालू करू. हे हेरा पाईप ते वर लिहाव रानात, ते तुम्हाला रान दिसावा, ते रानामध्ये वर वाहतूक पण भरपूर दूर हा, दोन किलोमीटर अंतर हा दूर रानामध्ये लावला आहात. हेरा मित्रांनो हिसा घनदाट रान हा, जंगल आहे आणि यामा आम्ही पाईप वाहतूक करू हेरा. आणि कामगार काय मला भेटत नाही, ते कट कटत जात. तर ह्याला तुम्हाला पाईप पण दाखवा. ह्यारा यो असा पाईप हा, ती यो पहिला जुना पाईप हा आणि त्यानेच साईडला टाकला हात नवीन पाईप. अशी जुनी लाईन हा, तुम्हाला आणखी जवळ लाईन दाखवा. ह्यारा अशी जुनी लाईन हा हेरा. आणि सई सगळा रानच रान हा, जंगल हा. आणि जे खालवटून गावातून पाईप खाल गाव हा रस्ता तसं जे पाईप खाली केलेला हा ते सगळं आम्ही वर इकडं आणि टाकू. ह्याला यो नवीन पाईप हा, आता यो एक गडी भंगणार त्यांनी आता आणि टाका. यो असा एक आणि टाका. रानच रान हा. ह्याला असा गडी वाहतूक करत पाईप.
वागायला ना मामा काही सुधार नाही. वाघ भारी का?
ह्याला असा भरपूर जंगल हा, रानामा वाहतूक करू आता. दो जरा मित्रांनो हे आमगोळा खावला चढणार.
खाल पडलं तर वांडर सगळा पडशी फाल.
यारा या यारा ऐसा या आमगोळा आणत यारा ऐसा या आमच्याकडं याला आमगोळा आखत यारा.
ते मारा सारखं वर हिंडत.
आणि वर हेरा वर येऊ मोठा कुरा त्यावर वर चढणार आमगोळा खावला.
होय. तो की आता ते.
तर मित्रांनो हेरा आम्ही हे फंटर लोकांनी आपले कामगार लोकांनी मासा आणत. हेरा हे मरळीनं मासा हात आता कोरड्याला करू, त्यांना कांजी करू. आणि हेरा यो मारणार यो अमित हा, यो आकाश हा आणि यो रा रोहित हा. आणि ते आता मासा कापत मरळीनं बांधात हेरा. आणि आता त्यांना आम्ही कांजी करू रातने. आणि रातने मित्रांनो आठ वाजण्यात हेरा तिकडं जेवणाचा कार्यक्रम चालू हा.
हेरा इकडं जेवण चुलावर ठेवा आणि ते तिकडं कांजाना तयारी करत. हेरा इकडं भाजीपाला, तांबाटा, मिरच्या दिसा. हेरा हेरा इकडं तेल पण आहे हेरा. आणि आता जेवणाना कार्यक्रम चालू करू चालू हा. हेरा मित्रांनो मासा कापात तर कापीन हिलेलात मासा. हेरा तिकडं टोमॅटो मिरची कापज. हेरा हेरा मित्रांनो छडे हात मासान्या एकाल एक गळावरती ह्याने मासा मारात. हेरा हेरा दिसत का नाही, दिसत का नाही की केशा?
दिसत तीन हात.
हा हेरा तीन हात आणि यावर मासा त्याने मारात मरलीनं बाण. मित्रांनो हेरा ह्याने आपले कामगार लोकांनी काय केलेलं हा. हेरा हे अकडी मासा कापलेला हात आणि त्यामुळं चटणी मीठ मसाला हिसा हेरा यो हिसा चटणी मीठ मसाला हिसा तयार केलेला हा. आणि हेरा यो मसाला लावलेला हा. आणि हे आता मासा हे भुजीन खाणार, म्हणजे हे नाही खाणार, आम्ही सुद्धा खाणार. <laughs> तर हेरा यो केशा कलाकार हा आणि हेरा यो रोहित कलाकार हा. आणि हेरा एक सॉरी कलाकार नाही, कुक कुक त्याला कुक आगत ते कुक हा ते दोन जण. आणि हेरा हे मसालेदार आता त्याने बनवलेला हा. आणि हेरा येट मस्त लाकडा मोठा मोठा लाकडा पेटवीन आकटी पेटवलेले आहे. आता हे भुजणार मस्तपैकी आणि टेस्टी टेस्टी करीन खाणार मित्रांनो सगळाच आम्ही. तर हेरा रातीनं तुम्हाला व्ह्यू दाखवता. हेरा मित्रांनो हेरा खाल गाव हा आणि वर आम्ही डोंगरात आहो. हेरा ह्यो खाल गाव हा आणि तो हेरा वनवा पेट तो रान पेटू दिलेला हेरा रान पेटू दिलेला हा. ती पेठ ती दुपारने लावी दिलेला हा, ती तटून पेठ. आणि हेरा हेरा टावरनी लाईट पण पेट तिकडं तुम्हाला दिसत हेरा. आणि हेरा त्या त्या ज्या लाईटी आहात त्या डोंगरावरल्या लाईटी आहेत, जो ते सोला डोंगर हा ते डोंगरावर गाव हा, ते गा गावातल्या लाईटी पेटत दिसत त्या. आणि हेरा यो मध्येच रान पेट आणि हेरा गाव यो खाल हा, हेरा मध्ये मध्ये लाईटी दिसवत. हेरा यो खाल गाव हा आणि आम्ही इकडं वर हाव, इकडं वर रानात हाव. आणि हेरा येट ही पाण्याने टाकी हा, ता आम्ही अटना पाणी प्याव.
पुढे काय
अं, हळद पण नाही भेटी.
मसाला नाही ना?
जरा मित्रांनो टमाटा मिरच्या अशा टाकलेला हा, मीठ टाकलेला हा, अं, तयार चटणी मसाला टाकलेला हा.
मग टाकी हळू येईल, नाही एकदम खात येईल. हम्म. वाघ कसा खातो, वाघ नाही मरत. आणि आपण जगमाना हा दुकान चालू बस बस.
नाही मला दुकान माहिती का नाही.
कॅन्टीन मागा.
तटूनच नाही.
नाही किती आम दुकान ते.
हो. ते क- जगमन दुकान आहे.
काय जगमाना ते.
तर मित्रांनो मासा टाकलेला हा. मस्तपैकी तेलकट तेलकट कांजी ही मित्रांनो, मसालेदार. ते मोठा दुकान बंद होता त्यामुळे ते तटूनच जाणार मी सगळं. मग तिथं ही भेटेल नाही, हळद भेटेल नाही. हेरा मित्रांनो तरीदार कालवण हिलेला हा. आता अजून शिजलेला नाही, त्याला कड आलेला नाही, पण हेरा त्यांना कलर हेरा एकदम भारी कलर हा. तर मित्रांनो यांना कलर इतका भारी आहे तर याला टेस्ट कोडी भारी हवी. हेरा इतका भारी कलर हा आणि जिसा कलर हा तिसं त्याला टेस्ट पण असणार हा मित्रांनो. हेरा मित्रांनो जेवण वाढलेला हा.
देवाला ठेवलं नाही अजून.
देव ठेव. हेरा मित्रांनो
तो ना देव कोण कोण टाकली यो.
भारी भारी वाला टेस्टी टेस्टी कालवण हिलेला हा.
बाबा तुम्ही टाकले ना.
हेरा मासा सगळीकडे वाढलेला हा.
कोण
हेरा डोया डोया एका साईडला काढलेल्या हा आणि हेरा सगळा जेवलं दिसणार हेरा.
आपला मासा आणणार इकडे. मग नको.
हेरा मित्रांनो थोडासा मीठ पण कमी पडलेला हा. हेरा <laughs> हेरा मीठ कमी पडलेला त्यामुळे मीठ लिहिलेला हा.
कशात घंटा धर माहित आहे.
आणि चला मित्रांनो आता मग जेवा, तुम्ही पण जेवा.
आम्ही दिसू का इकडे दिस.
हेरा मित्रांनो भुजलेला मासा किसा मस्त टेस्टी टेस्टी हिलेला आहात. आता ते पण आम्ही खाऊ.
हेरा.
हेरा एकदम मस्त भुजाय ना चांगला. आणि केशा गुलाम काय ऐक नाही, खा दबाके.
हेरा मित्रांनो, निजण्यानी वेळ हिनी आणि ये निजूला टाकी इंस्टाग्राम चालवत हेरा आणि हेरा सगळाच मोबाईलमध्ये आणि डोळा लावात. आणि हेरा यो माना शेजारी पिक्चर हेर, त्याला पण निज लाग नाही. हेरा या आमने गाड्या आहात. मित्रांनो, हेरा आम्ही अशा प्रकारे पाईप हातरलेला आहात. हेरा इशी पाईप हातरलेला आहात आणि हेरा ही पहिली जुनी लाईन आहे आणि त्याने शेजारी जी नवीन लाईन हातरलेली आहे अशी. आणि ते पाईप जोडणार आहात प्लंबर, ते दुसरं हाता काय आम्ही नाही. आम्ही मा फक्त पाईप हातरण्यानंच काम आता वाहतूक करूला हातरलायसा. तर आम्ही आमनं काम कंप्लीट हिलेला हा. आणि हेरा अटेचा पाईप हातात हेरा ते सगळा पाईप हातरी नेलेला सोपलेला हात. तर आमनं काम फायनल हिलेला हा. तर हेरा यो इसा थोडा अटवर जरा सपाट हा, परत वर तो डोंगर हा, वर रान जंगल हा, तेव्हा आम्ही पाईप वाहतूक करा तिसा. आणि हेरा ही टाकी हा, ये टाकीपासून इसा हातरत हातरत इसा वर रानामध्ये लिहिलेला हा. ती मो मोठा रान दिसावा ते रानामध्ये लिहिलेला. आणि हेरा इसा मस्त सपाट हा. आणि हेरा सकाळ सकाळ सूर्यास्त हिलेला हा आणि काम पण आमना सकाळ सकाळ फायनल हिलेला हा. आणि हेरा आम्ही अट निजलो राती आमना अट आमनी वस्ती होती. हेरा आमनी वस्ती होती, सगळा कामगार उठी गेलेला हा. हेरा फक्त राती आम्ही आकटी पेटवलेली होती ही. तर आता चला मग आपण जा, सगळा कामगार यात मग आपण जा. तर मित्रांनो, यो व्हिडिओ कसं काय वाटणार तर तुम्ही कमेंट करी नका आणि चॅनलवर हवास तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. तर आपण थांबवटच, भेटू परत नवीन व्हिडिओमा. तोपर्यंत टाटा बाय बाय.